Multiplication of integers बघायचं आहे. Multiplication of integers पाहायच्या आधी आपण साइन्सचं मल्टिप्लिकेशन कसं होतं ते बघूया. तर टू पॉझिटिव्ह साइन्सचं मल्टिप्लिकेशन पॉझिटिव्ह साईनच येतं. वन निगेटिव्ह आणि वन पॉझिटिव्ह साईनचं मल्टिप्लिकेशन निगेटिव्ह साईन येतं. वन पॉझिटिव्ह आणि वन निगेटिव्ह साईन्सचं मल्टिप्लिकेशन पण निगेटिव्ह साईनच येईल आणि टू निगेटिव्ह साईन्सचं मल्टिप्लिकेशन पॉझिटिव्ह साईन येईल. ओके, तर आता हेच नंबर्सच्या फॉर्ममध्ये आपण कसं समजून घेऊया. तर दोन्ही नंबर जर पॉझिटिव्ह असेल तर त्यांचं मल्टिप्लिकेशन पॉझिटिव्ह होतं. वन नंबर निगेटिव्ह आणि वन नंबर पॉझिटिव्ह असेल तर मल्टिप्लिकेशन निगेटिव्ह येतं. वन नंबर पॉझिटिव्ह आणि वन नंबर निगेटिव्ह असेल तर मल्टिप्लिकेशन निगेटिव्ह येतं आणि दोन्ही नंबर जर निगेटिव्ह असेल तर त्यांचं मल्टिप्लिकेशन पॉझिटिव्ह होतं. कसं ते आपण करून बघूया. तर आता इथं काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. Multiply three multiply by four, तर दो टू पॉझिटिव्ह नंबर्सचं मल्टिप्लिकेशन पॉझिटिव्ह नंबर्सचं येतं. Three multiply by four twelve येतं. आता परत इथे बघा minus three multiply by four करायचं, तर नंबर्सचं मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं. थ्री मल्टिप्लाय बाय फोर किती येतं? ट्वेल्व येतं. आता राहिला फक्त साईनचा. तर आता इथे वन नंबरला निगेटिव्ह साईन आहे, त्याच्यामुळं ॲन्सरला निगेटिव्ह साईन येईल. ठीक आहे, वन नंबर निगेटिव्ह आहे, वन नंबर पॉझिटिव्ह आहे, तर त्याचं मल्टिप्लिकेशन निगेटिव्ह म्हणून ॲन्सरला निगेटिव्ह साईन येईल. दोन्ही नंबरपैकी एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह असेल नंबर तर मल्टिप्लिकेशन निगेटिव्हच येतं. ठीक आहे, थ्री मल्टिप्लाय बाय इथं मायनस फोर येतं, मल्टिप्लिकेशन ट्वेल्वच येतं थ्री मल्टिप्लाय बाय फोरचं. आता इथं फोरला मायनस साईन असल्यामुळं ॲन्सरला निगेटिव्ह साईन येईल. ठीक आहे, आता इथं दोन्ही नंबर निगेटिव्ह, दो दोन्ही नंबर जर निगेटिव्ह असतील तर आपला ॲन्सर पॉझिटिव्ह येतो. दोन्ही नंबर टू निगेटिव्ह नंबर्सचं मल्टिप्लिकेशन पॉझिटिव्ह नंबर. ओके, तर minus three multiply by minus four is equal to positive twelve or twelve. मी अजून काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत, आपण ते सोडवूया. तर seven multiply by minus four करायचं आहे, तर वन नंबर जर निगेटिव्ह असेल तर ॲन्सर पण निगेटिव्हच येतं मल्टिप्लिकेशनमध्ये. सेवन मल्टिप्लाय बाय फोर करायचं, सेवन मल्टिप्लाय बाय फोर किती येतं? ट्वेंटी एट येतं. आता आलेल्या ॲन्सरला निगेटिव्ह साईन लागेल कारण इथं फोरला निगेटिव्ह साईन आहे त्याच्यामुळे. आता परत thirty four multiply by व मायनस वन आहे. ठीक आहे, तर thirty four multiply by one करायचं. Thirty four multiply by one किती येतं? थर्टी फोरच येतं. पण इथे वनला मायनस साईन असल्यामुळं ॲन्सरला मायनस साईन येतं. ओके, तर दोन्हीपैकी वन नंबर जर निगेटिव्ह असेल तर आपला ॲन्सर निगेटिव्ह येतं. हे बघा इथं plus number multiply by minus number is equal to ॲन्सरमध्ये plus minus number येतो. ओके, आता इथे बघा twe minus twenty five multiply by one. आता कोणत्या पण नंबरला जर वननी मल्टिप्लाय केलं तर तोच नंबर येतो. तर minus twenty five multiply by one minus twenty फाईव्हच येईल किंवा twenty five multiply by one twenty five येतं आणि ट्वेंटी फाईव्हला निगेटिव्ह साईन असल्यामुळं आपल्या ॲन्सरला निगेटिव्ह साईन आलं.
आता इथे बघा, minus eight multiply by minus one करायचं आहे. तर ॲट फर्स्ट आपण एट मल्टिप्लाय बाय वन करायचं. एट मल्टिप्लाय बाय वन किती येतं? Eight multiply by one eight येतं आणि दोन्ही पण नंबर निगेटिव्ह आहेत, त्याच्यामुळे ॲन्सरला पॉझिटिव्ह साईन येतं. इथे बघा या रूलनुसार. आता इथे zero multiply by minus thirty one, minus number जरी असला तरी त्याला आपण झिरोने मल्टिप्लाय केलं तरी पण ॲन्सर आपलं झिरोच येतं. आणि मायनस नंबर कितीही मोठा असला तरी पण जर तो झिरोला मल्टिप्लाय केला तर ॲन्सर झिरोच येणार. मायनस नंबर असू द्या किंवा पॉझिटिव्ह नंबर असू द्या, झिरोला जर आपण त्याला मल्टिप्लाय केलं किंवा झिरोने त्या नंबरला मल्टिप्लाय केलं तर ॲन्सर आपलं झिरोच येईल. आता इथे बघा minus two hundred thirty four आहे, मल्टिप्लाय बाय झिरो, घाबरायचं काहीच कारण नाही, झिरोने मल्टिप्लाय आहे त्याच्यामुळं ॲन्सर झिरो. किती पण मोठा नंबर आला असला तरी पण ॲन्सर आपलं झिरोच येतो झिरोने मल्टिप्लाय केल्यावर. आता इथे minus twenty one multiply by minus thirty आहे, दोन्ही पण नंबर निगेटिव्ह आहे. ज्यावेळेस दोन्ही पण नंबर निगेटिव्ह असेल त्यावेळेस मल्टिप्लिकेशन पॉझिटिव्ह येतं. आता at first twenty one multiply by आपण थ्री करूया. Twenty one multiply by three, twenty one one जा twenty one, twenty one two जा forty two, twenty one three जा सिक्स्टी थ्री येतं. ओके, सिक्स्टी थ्री आणि हे थर्टीचं झिरो ॲज it is इथं देऊया, तर सिक्स हंड्रेड थर्टी याचं मल्टिप्लिकेशन येतं आणि दोन्ही पण नंबरला निगेटिव्ह साईन असल्यामुळं ॲन्सरला पॉझिटिव्ह साईन येईल. तर हे याचा ॲन्सर येईल. आता इथं fifteen multiply by minus four करायचं, फिफ्टीन फोरचा सिक्स्टी येतं ॲन्सर आणि दोन्ही पण नंबरला निगेटिव्ह साईन आहे त्याच्यामुळं ॲन्सर पॉझिटिव्ह येतं. आता इथे किती पण नंबर दिसले पण एक जरी झिरो त्याला मल्टिप्लाय केलेला असेल तर ॲन्सर झिरोच येतो. Minus fifteen multiply by zero झिरोच येईल. Again zero multiply by minus eight answer झिरोच येईल. आता इथे बघा minus eighteen multiply by minus five multiply by minus four करायचं आहे. तर मल्टिप्लिकेशन कम्युटेटिव्ह आहे, कम्युटेटिव्ह आहे म्हणजेच काय, कोणतं पण मल्टिप्लिकेशन कधी पण केलं तरीही पण चालतं. आधी eighteen multiply by minus five करा किंवा आधी minus five multiply by minus four करा, ॲन्सर सेमच येईल. ठीक आहे, तर आता आपण आधी क्रमाने जाऊया. तर eighteen multiply by minus five करूया. Eighteen multiply by minus five, आता दोन्ही पण नंबर निगेटिव्ह आहेत त्याच्यामुळं त्यांचा ॲन्सर पॉझिटिव्ह येईल. Eighteen multiply by five ninety येतं. ओके, आणि नाईंटीला पॉझिटिव्ह साईन येईल कारण मायनस एटीन आहे आणि मायनस फाईव्ह आहे, दोन्ही number negative, answer positive. Multiply by minus four करूया. तर आता इथे पण नाईन मल्टिप्लाय बाय फोर करायचं, नाईन मल्टिप्लाय बाय फोर करायचं आणि त्याच्यावर झिरो देऊन टाकायचा. नाईन फोरचा थर्टी सिक्स आणि त्याच्यावर आपण झिरो देऊन टाकला तर थ्री हंड्रेड सिक्स्टी यांचं मल्टिप्लिकेशन येईल. आणि वन नंबर निगेटिव्ह आहे आणि वन नंबर पॉझिटिव्ह आहे त्याच्यामुळे ॲन्सरला निगेटिव्ह साईन येईल. तर मायनस थ्री हंड्रेड सिक्स्टी हे आपलं ॲन्सर येईल. मी अजून काही integers चं मल्टिप्लिकेशन करणार आहे. आता इथं थ्री integers आहेत किंवा फोर integers चं मल्टिप्लिकेशन आहे. तर आता इथे थ्री integers चं मल्टिप्लिकेशन करताना At first nine multiply by minus three करा किंवा three multiply by minus two करा आणि त्याला नाईननी मल्टिप्लाय करा, दोन्ही पण चालेल, ॲन्सर एकच येईल. तर आपण nine multiply by minus three आधी करून घेऊया. Nine multiply by minus three किती येईल? ट्वेंटी सेवन येईल, मायनस ट्वेंटी सेवन येईल, कारण इथं थ्रीला मायनस साईन आहे त्याच्यामुळं मल्टिप्लाय बाय मायनस टू. आता twenty seven multiply by minus two fifty four येईल. Okay, minus twenty seven multiply by minus two आणि दोन्ही पण नंबर पॉझिटिव्ह असल्यामुळं आलेला आन्सर आपला पॉझिटिव्ह येईल फिफ्टी फोर. आता इथे बघा, इथं आता फोर नंबरचं मल्टिप्लिकेशन आहे. ॲट फर्स्ट आपण minus one multiply by minus two करूया आणि ते करत असतानाच minus three multiply by four करून घेऊया. Okay, minus one multiply by minus two किती येईल? टू येईल. वन मल्टिप्लाय बाय टू आणि दोन्ही पण नंबर पॉझिटिव्ह आहेत त्याच्यामुळे आन्सर टू आलं यांचं. आता multiply by minus three multiply by four twelve येईल, मायनस ट्वेल्व येईल यांचा आन्सर. ठीक आहे, कारण वन मायनस थ्रीला थ्रीला मायनस साईन असल्यामुळं ॲन्सरला मायनस साईन येईल. आता two multiply by twelve twenty four येईल आणि ट्वेल्वला निगेटिव्ह साईन आहे त्याच्यामुळं ॲन्सरला पण निगेटिव्ह साईन येईल, मायनस ट्वेंटी फोर याचा ॲन्सर येईल. आता इथे इथे ॲट फर्स्ट आपण ट्वेल्व मल्टिप्लाय बाय एलेवन करून घेऊया. थर्टीन वन थर्टी टू, तर ॲन्सर येईल मायनस वन थर्टी टू, कारण ट्वेल्वला मायनस साईन आहे आणि एलेवन पॉझिटिव्ह आहे, multiply by minus ten. Okay, तर आता इथे बघा, कोणत्या पण नंबरला जर आपण टेननी मल्टिप्लाय केलं तर त्याच्यावर फक्त एक आपण झिरो वाढवून देतो आणि दोन्ही नंबर निगेटिव्ह आहेत त्याच्यामुळं आपला ॲन्सर पॉझिटिव्ह येईल. तर one thousand three hundred twenty हे आपला ॲन्सर येईल. आता इथे ॲट फर्स्ट आपण minus three multiply by minus six करूया. Minus three multiply by minus six किती येईल? एटीन येईल. ह्या ह्यांचा answer eighteen plus eighteen multiply by आता minus two multiply by minus one plus टूच येईल, कारण दोन्ही पण नंबर निगेटिव्ह आहे त्याच्यामुळं eighteen multiply by two thirty six येईल याचा ॲन्सर. ॲन्सर येईल थर्टी सिक्स.